नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण लोकसभेचे अपक्ष उमेदवार राकेश जैन यांनी डोंबिवलीतील गोग्रसवाडी प्रकाश विद्यालयात कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बैठकीत त्याने कल्याण लोकसभा मतदारसंघातील नागरिकांची चिंता व्यक्त केली. ते म्हणाले की कल्याण लोकसभा मतदारसंघात विशेषतः 27 गावामध्ये पाणीपुरवठा व्यवस्था नाही. तसेच कल्याण डोंबिवली परिसरात एकही मोठे महाविद्यालय नाही, सिव्हिलसारखे मोठे रुग्णालय नाही, ज्यातून सर्वसामान्य गोरगरिबांना त्याचा लाभ घेता येईल. सेवा श्रीकांत शिंदे म्हणाले की मी गेल्या अनेक वर्षापासून माझं काम करीत आहे. माझ्या पाठीशी नागरिकांचा पाठिंबा आहे आणि त्यामुळे मी या निवडणुकीला उभा राहिलो आहे. मग माझं काम करेल आणि मला विश्वास आहे की मी निवडून येईल.
माझा स्वतःचा एजेंडा आहे. मी लोकांसाठी काम करण्यासाठी, त्यांना न्याय मिळण्यासाठी मी लढणं ठरवलं आहे, म्हणून मी लढणार. मला कुठलाही सपोर्ट, कोणाचा पार्टीचा पक्षाचा सपोर्ट नको. मला माझ्या समाजाचा सपोर्ट आहे. त्यांनी सांगितले की तुम्ही लढा, म्हणून मी लढतो. ते कोणी काही पण असू द्या, माझा जो एजेंडा आहे, मला लोकांना सांगायचं आहे की तुमच्यासाठी आत्तापर्यंत काय झालं आहे आणि मी काय करून देणार. मी लोकांसाठी लढतो. माझ्याकडे धनबल नाही आहे, तो विषय वेगळा आहे, पण आता लोकतंत्रमध्ये पहिल्यासारखं नाही आहे. लोक कामाला, विकासाला मत देतात. मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि सामाजिक कार्यकर्त्यांना बरेच लोक जेव्हा येतात, जिला डिलिव्हरीसाठी असेल, हॉस्पिटलसाठी येतात, एज्युकेशनसाठी, ॲडमिशनसाठी येतात, तेव्हा मला कळालं की खरंच आपलं स्मार्ट सिटी म्हणतात, बरेच काय काय ते विकासाचे काम म्हणतात, पण नाही झाले. लोकांना खूप त्रास होतो. लोकांसाठी कोण बोलणारा माणूस पाहिजे, म्हणून मी ठरवलं की मी लढणार. माझं धोरण फक्त विकास करायचं, जे काम झाले नाही आत्तापर्यंत ते विकास कामं करायचं, बाकी काहीच नाही. मी विद्यार्थी परिषदपासून कामं करतो. माझा 25 वर्ष झाले ह्या फील्डमध्ये येऊन. मी भारतीय जनता पार्टीचा प्रदेश पदाधिकारी होतो आणि बरेच सामाजिक संघटनामध्ये मी कामं केलं आहे. आत्तापर्यंत भाजपने मला कुठून काही सांगितलं नाही आहे की तुम्ही पदावर नाही आहे. मी भाजपचा कार्यकर्ता आत्तापर्यंत पण आहे. 100% माझा विरोध फक्त माझे एरियाचा, माझी लोकसभाचा विकास झाला पाहिजे, माझं मत हीच आहे, बाकी काहीच नाही. आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. आत्तापर्यंत उमेदवारी जाहीर झालेली नाही आहे. ज्या दिवशी ऑफिशियली उमेदवारी जाहीर होईल मग तेव्हा आपण बघू, पण मी लढणार ही ठामपणे सांगतो. माझी भूमिका ठाम आहे. मला लढायचं आहे आणि माझा लोकसभा मतदारसंघ आहे, त्याचा विकास करायचा आहे, त्याचे जे बरेच प्रश्न आहे ते सोडवायचं आहे.
Bureau report, Indian TV news, Dombivli.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.